हातात चमचम करणाऱ्या रंगीबेरंगी बांगड्या, फुलांच्या गजऱ्यासोबत वाजणाऱ्या त्या बांगड्यांचा आवाज सगळ्यांना भुरळ पाडतो. पण हे सौंदर्याचा भाग आहे की अजून काही? आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रिया बांगड्या का घालतात आणि त्यामागचं विज्ञान, आरोग्य आणि संस्कृतीचं नातं. नमस्कार, मी सीमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या आई, आजी, मावशा यांनी नेहमीच हातात बांगड्या घातलेल्या पाहिले, पण कधी विचार केलाय का की बांगड्या फक्त सौंदर्यासाठी घालतात का, की यामागे काही खास कारणे आहेत? तर आज आपण जाणून घेणार आहोत बांगड्या स्त्रियांनी बांगड्या घालण्यामागची खास कारणे, त्याची महत्त्व, त्याचं त्यामागचं विज्ञान, या सर्व गोष्टी आपण या आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका. तर आता पाहूया आपण बांगड्यांचं सांस्कृतिक महत्त्व. भारतीय संस्कृतीत बांगड्या ह्या स्त्रियांच्या साज शृंगारासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. विशेषतः विवाहित स्त्रीने बांगड्या विवाहित स्त्रीसाठी बांगड्याचं महत्त्व अधिक आहे. लग्न झालेल्या स्त्रीने जर बांगडी घातली तर ते शुभतेचं आणि सौभाग्याचं सौभाग्याची खूण मानली जाते. पूर्वीच्या काळी बांगड्या फक्त काचेच्या, सोन्याच्या किंवा पारंपरिक धातूपासून बनलेल्या असत, जसे की हिरे, माणिक, मोते, सोने, चांदी, कडे हे सगळे ह्या या प्रकारच्या बांगड्या असायच्या. तर प्रत्येक राज्यात बांगड्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. पंजाबमध्ये चुडा, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त हिरव्या काचेच्या बांगड्या आणि बंगालमध्ये शंखपोल आणि दक्षिण भारतात सोन्याच्या. तर आता आपण पाहूया बांगड्यांमागील आरोग्यशास्त्र. तर आपल्या पूर्वजांनी फक्त सौंदर्यासाठीच नव्हे तर आरोग्यासाठीही बांगड्यांचा विचार केला होता. हाताच्या आपण ज्यावेळेस हातात बांगड्या घालतो तर त्यावेळेस मनगटाला बांगड्या लागल्यामुळे सतत थोडासा दाब आणि हालचाल होत राहते. या हालचालीमुळे रक्ताभिसरण सु सुधारते, म्हणजे सुरळीत राहते. त्याचबरोबर काही धातू जसे की तांब, चांदी यांचे शरीरावर सकारात्मक परिणाम होतात. उदाहरणार्थ जर आपण चांदी घातली तर आपलं शरीर थंड राहतं आणि जर तांब घातलं तर आपली पचन पचनक्रिया जी आहे ती सुधारते. आता पाहूया आपण बांगड्याचा मानसिक आणि आध्यात्मिक फायदा. म्हणजे जर आपण बांगडी हातात घातली तर आपल्याला त्याचा मानसिक फायदा कशा प्रकारे होतो हे आपण जाणून घेऊया. बांगड्यांमधून येणारा जो आवाज असतो तो कानाला गोड वाटतो आणि एवढंच मर्यादित नाही तर हा आवाज सकारात्मक कंपन निर्माण करतो, जो मनाला शांत करतो आणि आपला जो दिवसभराच्या कामातून तणाव आलेला असतो ते दूर करतं आणि आपलं चित्त स्थिर करतं. आपल्या आयुर्वेदात आणि योगशास्त्रामध्ये दोन्हीचं विशेष महत्त्व आहे. म्हणून बांगड्याचा नाद धन्यवाद आणि ऊर्जा दोन्ही देतं.
तर आता पाहूयात धार्मिक आणि आध्यात्मिक संदर्भ. बांगड्यांना धार्मिक महत्त्व आहे. हिंदू धर्मात बांगड्यां बांगड्या हे सौभाग्याचं प्रतीक आहे. सण, उत्सव, व्रतकैवल्य स्त्रिया या वेळेस बांगड्या घालतात. शास्त्रानुसार असं मानलं जातं की बांगड्याचा आवाज घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि पतीचा दीर्घायु पतीला दीर्घायुष्य भेटावं, घरात सुख समाधान राहावं यासाठी बांगड्या हे एक शुभचिन्ह मानलं जातं. म्हणून फक्त बांगड्या हा एक दागिना नाही, तर त्या आहेत आपल्या संस्कृतीचा आरसा, आरोग्याचा विचार आणि अध्यात्मात अध्यात्माची आठवण. आज जरी आपण आधुनिक जगात वावरत असलो तरी या परंपरेची मुळं खोलवर रुजलेली आहेत. म्हणून बांगड्या घालणं ही परंपरा आजही तितकीच जिवंत आहे. तर प्रत्येक स्त्रीने रोज कमीत कमी हातात दोन दोन तरी बांगड्या घातल्या पाहिजेत. त्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुभ राहतं आणि घरात प्रसन्न पण वाटतं. तर बांगड्या शक्यतो काचेच्या घातल्या पाहिजेत, पण नसेल पॉसिबल तर तुमच्या आवडीनुसार घात घालू शकता. बांगड्या ह्या नेहमी आपल्या ब्लाऊजला मॅचिंग असाव्यात. म्हणजे साडीच्या कलरसारख्या जर बांगड्या अस म्हणजे ब्लाऊज जर कॉन्ट्रास्ट असेल तर त्यावरती आपण बांगड्या घालू शकतो. तर बांगड्या कशा, त्याची जी साईज आहे ती कशी निवडायची किंवा साईजनुसार कशा घ्यायच्या. बऱ्याच वेळेस प्रत्येक वेळेस हात दाखवा किंवा कोणाला जर बांगडी आणायला सांगायचं असेल तर कसं आणायला सांगायचं, तर त्याची आपण व्यवस्थित करेक्ट साईज आपल्याला माहीत पाहिजे. तर साईज कशी असते, दोन दोन, दोन चार, दोन सहा, दोन आठ अशा प्रकारे साईज असते. तर ती साईज कशी माहीत करून घ्यायची, तर आपली बांगडी असते जी तुम्हाला हाताला परफेक्ट बांगडी बसते तर ती बांगडी घ्यायची आणि त्याला टेप लावायचा, मेजरिंग टेप जो असतो तर तो टेप लावायचा आणि त्याच्यामध्ये मध सेंटरला मग आपल्याला लक्षात येईल की आपली बांगडीची साईज काय आहे. तर बांगड्या खूप घट्ट नसाव्यात, म्हणजे पूर्वी कसं गावाकडील बायका ज्या आहेत ना तर त्या खूप घट्ट बांगड्या घालायच्या, म्हणजे मागची बांगडी पुढं सरकत नाही, पुढची बांगडी म्हणजे एकदम फिट्ट बांगड्या. तर अशा बांगड्या न घालता थोड्याशा सैलसर घाला, म्हणजे त्या बांगड्या खालची जी आपली त्वचा आहे तिथं पण हवा लागेल आणि आपल्याला कसलंही इन्फेक्शन होणार नाही. तर पूर्वीच्या बायका ज्या आहेत म्हणजे आपली आजी किंवा आई वगैरे ह्या पण असं बोलतात की स्त्रीने हातात बांगडी तर घातलीच पाहिजे, पण त्या स्त्रीच्या नवऱ्याने त्या स्त्रीला म्हणजे बायकोला बिना बांगडीचं पाहू नये. म्हणजे एक गावाकडे शब्द आहे की थोटा हात त्या स्त्रीचा पाहू नये, तर ते आपल्या पतीसाठी अशुभ असतं. स्त्रीला थोट्या हाताने नवऱ्याने पाहू नये असं म्हणतात. तर बांगड्या ह्या एकमेव उठून दिसणारा दागिना पण होऊ शकतो.
तर हे होतं बांगड्या घालण्यामागचं काही कारणं, त्याचं त्यामागचं विज्ञान, धार्मिक परंपरा या सगळ्या गोष्टी. तर तुमचं बांगड्या मागश बांगड्याशी जुळलेलं नातं, खास नातं काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक द्या. आपल्या आणि आपल्या संस्कृतीचं हे गुपित सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.